नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राज्यातील शेतकरी बांधवांना एक मोठी आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे आणि त्या बातमीचं नाव आहे राज्यामध्ये मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना आणि या दोन योजनेच्या सोबतच आता तिसरी योजना म्हणजेच राज्यामध्ये मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना काय आहे, याचबरोबर या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कोणता लाभ भेटणार, कोणत्या योजनेचे पैसे जमा होणार, याचबरोबर कधीपासून जमा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत भरपूर योजनांचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 ऑगस्ट 2024 पूर्वीच जमा होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर या योजनेसंदर्भात डिटेलमध्ये माहिती आपण पुढच्या 8 मिनिटांमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं तर तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ शेती संबंधित पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक व आनंदाची बातमी आहे आणि त्या बातमीचं नाव आहे राज्यामध्ये मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजना राबवण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. राज्यामध्ये आता ही योजना सुरू करण्यात आली आहे. 21 ऑगस्ट 2024 रोजी राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून परळी येथे कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आल्यामुळे त्या सणाचं, त्या दिवसाचं औचित्य साधून राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही घोषणा केली आणि ह्या घोषणेला मोठा प्रतिसाद शेतकऱ्यांचा भेटत आहे. कारण की मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना आणल्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा फायदा होईल अशी माहिती सध्या शेतकरी वर्गातून देण्यात येत आहे. आता या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कसा फायदा होणार हे आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून आता कोणत्या योजना राबवण्यात येणार ही सर्वप्रथम घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला मुद्दे सांगणार आणि नंतर त्या मुद्द्याचं विश्लेषण करून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये खरीप हंगाम 2023ची पीक विमा योजना, नुकसान भरपाई योजना, राज्यामध्ये कुसुम सोलर पंप योजनेचं जे काही विस्तारीकरण लवकर करणार, कापूस सोयाबीनचं अनुदान, याचबरोबर अवकाळी नुकसान भरपाई, महाडीबीटी योजनेअंतर्गत महाडीबीटी अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या शेतकरी योजना, याचबरोबर रब्बी हंगाम 2023ची पीक विमा योजना जे काही 733 कोटी रुपये शेतकऱ्यांचं थकीत अनुदान आहे तेही देणार, नमो शेतकरी योजना, कापूस सोयाबीनच्या पिकाला हमीभाव, दोन्ही कर्जमाफी योजना ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आहे, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आहे. याचबरोबर 2019 नंतर ज्या शेतकऱ्यांची थकीत कर्जदार शेतकरी आहेत त्यांच्या कर्जमाफीचा विषय असेल, ह्या संपूर्ण जे काही योजना आहेत या योजना मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत राबवण्यात येणार आहेत. आणि हे जे काही सर्व पैसे जे आहेत 31 ऑगस्टपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होतील अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आता हे मी तुम्हाला मुद्दे सांगलेले आहेत. आता मुद्द्याचं विश्लेषण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम कापूस सोयाबीनचं अनुदान. तर मित्रांनो, 21 ऑगस्ट 2024 रोजी कृषी महोत्सवाअंतर्गत बोलत असलेल्या राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक मोठी घोषणा केली. ती घोषणा म्हणजे जे काही ई पीक पाहणीची अट घालण्यात आलेली होती ती अखेर ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता सरसकट कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता सोयाबीनसाठी हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, याचबरोबर कापसासाठी सुद्धा हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान जमा होणार. म्हणजेच कमीत कमी 1,000 रुपये आणि जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रत्येक एका पिकासाठी या पैशाचं वितरण होणार आहे. याच्यासाठी मित्रांनो आपण जर बघितलं तर एकूण 4,192 कोटी रुपये मंजूर केले आहेत. कापसासाठी जवळपास 1,500 कोटी रुपये आणि सोयाबीनसाठी 2,600 कोटी रुपये आणि असे एकूण 4,192 कोटी रुपये. परंतु हा निधी कमी पडेल, कारण की आता सरसकट अनुदान कापूस आणि सोयाबीनचं दिलं जाणार आहे, त्यामुळे हे अनुदान कमी पडेल. जवळपास 5 ते 6 हजार कोटी रुपये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्यातील शेतकऱ्यांना लागणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याच्या अगोदर सांगण्यात आलेली होती की 84 लाख शेतकरी पात्र होतील, परंतु अखेर 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे, कारण की आता हे अनुदान सरसकट आहे. कापूस सोयाबीन सॉरी ई पीक पाहणीची अट रद्द केल्यामुळे मोठे शेतकरी याच्यामध्ये पात्र होण्याची शक्यता आहे. आता आपण मोठी मोठी माहिती आपण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे काही तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जे काही डॉक्युमेंट द्यायचे ते लवकरात लवकर देऊन टाका. याचबरोबर मित्रांनो, दोन्ही कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गतचे अजूनही 6,500 कोटी रुपये बाकी आहेत. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेचे 864 कोटी रुपये बाकी आहेत, हे सुद्धा लवकर पैसे देणार अशी माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, नियमित कर्जदार शेतकऱ्यांच्या याद्या आलेल्या आहेत. 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान त्या शेतकऱ्यांना लवकरच भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं त्या यादीमध्ये नाव आहे, प्रोत्साहनपर अनुदानाच्या यादीमध्ये नाव आहे, त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तुमचं आधार प्रमाणीकरण करून घ्या. आधार प्रमाणीकरण केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान येणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर हे काम तुम्हाला करणे बंधनकारक आहे. याचबरोबर मित्रांनो, खरीप हंगाम 2023ची पीक विमा योजना. मित्रांनो, एकूण राज्यामध्ये 1 कोटी 60 लाख शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023चा पीक विमा भरला. त्याच्यामधील 1 कोटी 10 लाख 53 हजार शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर केला आणि एकूण 7,280 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आणि जवळपास त्याच्यापैकी 4,000 कोटी रुपयाचं वितरण झालं आणि 3,095 कोटी रुपये वाटप बाकी आहे. त्याच्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा, उर्वरित 75% पीक विमा, याचबरोबर सरसकटचा पीक विमा आणि जे काय काढणी पश्चात नुकसान आहे त्यांचासुद्धा पीक विमा आणि असा एकूण 7,280 कोटी रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्याही जास्त पीक विमा अजून मंजूर होऊ शकतो. अजून दावे शेतकऱ्यांच्या निकाली काढण्याचा निकाली काढण्याचं काम सुरू आहे. शासनाच्या माध्यमातून अधिक अशी डिटेलमध्ये माहिती ही पीक विम्यासंदर्भात देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, नुकसान भरपाई अजूनही जे काही शेतकऱ्यांचं अवकाळी नुकसान भरपाई असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा इतर जे काही शेतकऱ्यांची नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून जी काही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येते ही संपूर्ण नुकसान भरपाई अद्यापही 5400 कोटी रुपयाची नुकसान भरपाई अजूनही वाटप बाकी आहे. शासनाकडे शेतकऱ्यांचे 5400 कोटी रुपये नुकसान भरपाईचे पैसे बाकी हे सुद्धा मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत लवकरच शेतकऱ्यांना देणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा ही माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, रब्बी पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांचा शासनाकडे विमा कंपन्यांकडे थकीत आहेत. रब्बी हंगाम 2023 करिता 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यामध्ये विमा योजना राबवण्यात येत आहे आणि राज्य शासनाचा जे काही 733 कोटी रुपयाचा राज्य हिस्सा अनुदान आहे हे 9 विमा कंपन्यांना जवळपास जून महिन्यामध्येच वितरित झालेलं आहे. परंतु अद्यापर्यंत भरपूर शेतकऱ्यांना रब्बीचा पीक विमा मंजूर असून सुद्धा, शेतकरी पात्र असून सुद्धा ते शेतकऱ्यांना देण्यात आलेलं नाही, हे सुद्धा लवकर देण्यात येणार अशी माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, जे काही अवकाळी नुकसान भरपाईचं तर आपण बघितलं, पीक विम्यासुद्धा माहिती बघितलेली आहे. आता मित्रांनो, जे काही महाडीबीटी अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या शेतकरी योजना आहेत याची सुद्धा जे काही शेतकऱ्यांचं जे काही सबसिडी असते ती सुद्धा लवकरात लवकर शेतकऱ्यांना देण्यात येईल अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, राज्यामध्ये जे काही कुसुम सोलर बसत आहेत ते सुद्धा शेतकऱ्यांना दिवसा सिंचन शक्य व्हावं ती सुद्धा शेतकऱ्यांना लवकरात लवकर देण्यात येणार आहे अशी माहिती देण्यात आली आहे. माझासुद्धा हे जो तुम्ही सोलर पंप बघत आहात तो सुद्धा माझा लवकरात लवकर इन्स्टॉल झालेला आहे. हा GK solar pump आहे, अधिक चांगला चालतो त्यामुळे हा मी घेतलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, आता पुढचं जर आपण बघितलं तर या सर्व योजना, पीक विमा योजना, नुकसान भरपाई योजना, कुसुम सोलर पंप योजना, कापूस सोयाबीनचा अनुदान योजना, याचबरोबर अवकाळी नुकसान भरपाई योजना, महाडीबीटी योजनेअंतर्गत राबवण्यात येणारा शेतकरी योजना, याचबरोबर रब्बी हंगाम योजना, रब्बी पीक विमा योजना, नमो शेतकरी योजना, ह्या सर्व कापूस सोयाबीन अनुदान योजना असेल, ह्या सर्व योजना आता मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत राबवण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेचं विश्लेषण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, शेतकरी नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.